हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मी शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे रविवार. रविवार म्हटलं तर नेहमी मी आराम करते, कधी कधी ब्लॉग शूट करते किंवा नाही करत, माझ्या मनावरती असतं, कारण एकच दिवस मिळतो जो आरामाचा असतो आणि आठवडाभर ती एनर्जी साठवून ठेवावी लागते एक पूर्ण आठवडाभर काम करण्यासाठी. पण आज काय आहे की आमच्या घरी मंगळवारी लग्न आहे, त्याच्यामुळे पूर्ण स्वतःला थोडंसं ग्रूम करायचं आहे, थोडंसं पॅम्पर करायचं आहे. तर आज थोडं स्वतःवरती जास्त खर्च देखील करायचा आहे, कारण इद इतर वेळेला मी कधी करत नाही. खूप जणींना माहिती आहे काही आर्थिकदृष्ट्या अभावी असल्यामुळे मी काही गोष्टी करत नाही आहे, तशाच बोलतात ना गरज नाही आहे सध्याला, काय एवढं हे नाही आहे, ते माझं चालू असतं. पण मी आज खूप काही गोष्टी करणार आहे, पार्लरमध्ये पण करणार आहे, घरी येऊन पण करणार आहे, मी स्वतः पण करणार आहे. तर काय काय करणार आहे तुमच्यासोबत मी शॉर्ट्समध्ये पण शेअर करेन आणि माझ्या फुल ब्लॉगमध्ये पण करेन. कुणी माझे व्हिडिओ मागचे बघत नसाल तर प्लीज बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आज काय काय करणार हे तुम्हाला सांगते. पहिलं तर मी आयब्रो करून येणार आहे पार्लरमधून, त्याच्यानंतर मला फेशियल वगैरे करायचे, cleanup करायचे, मला थोडंसं चेहरा माझा टॅन झाला आहे तर तिथे सुद्धा काय करायचं ते मी घरी करेन की पार्लरमध्ये अजूनही माझं डिसाईड नाही आहे, पण बघू. त्याच्यानंतर मला वॅक्स करायचं आहे, वॅक्स मी पार्लरमध्ये जाऊन करणार आहे. त्याच्यानंतर मला हेअर माझे थोडेसे मेहंदी लावायचे आहे केसांना, कारण माझे पांढरे केस आहेत मध्ये मध्ये, तर ते कधी असं फंक्शन असेल तरच मी करते ते, नाहीतर मला असं गरज वाटत नाही असं. तर चला ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि दीपक गेला आहे मॅच खेळण्यासाठी, त्याच्यामुळे पूर्ण जबाबदारी आयांशी माझ्यावरती आहे, त्याला घेऊन घेऊन सगळ्या गोष्टी करणार आहे. आणि स्वयंपाकाचं तर मी आणि आयांशच आहोत, त्याच्यामुळे जे काही बनवेन मी शॉर्ट्समध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. चला काय काय करायचं ते सुरुवात. आणि सुट्टी दोनच दिवसाची सुट्टी घेतली आहे, कारण ऑफिसमध्ये भरपूर ऑडिट वगैरे याचं काम चालू आहे आणि ह्यावेळेला मी कोकणात जाणार आहे, गावी जाणार आहे, त्याच्यामुळे तो एक आनंद माझ्यासाठी वेगळा आहे. म्हणून ह्यावेळेला जास्त सुट्ट्या नाही घेतल्या, त्याच्यामुळे जसा टाईम मिळेल जसा वेळ मिळेल हे. हा
मला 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 चॉकलेट तीन चार पाच सात.
अय्या यांशला ना चॉकलेट वन टू थ्री चार पाच असे पाहिजेत त्याला. घेऊया? हां ठीक आहे घेऊया. तर ह्यावेळेला कोकणात जायचं आहे, माझ्या मम्मीकडे जायचं आहे, किती वर्षांनी मी जाणार आहे, त्याच्यामुळे तो हा आनंद वेगळा आहे. म्हणून मला सुट्ट्या इथे वेस्ट करायच्या नाही आहेत, फक्त लग्नापुरती मला सुट्टी घ्यायची. आ आज जाऊया, लग्नापुरतीच मला सुट्टी घ्यायची आहे आणि बाकीची जी काही माझी तयारी आहे तर मी अशी वेळ वगैरे काढूनच केलेला आहे.
दुकानात
चला आता हा काही मला बोलू देणार नाही, आपण कामाला सुरुवात करू.
तर मी खालती पहिली जाऊन ना मला काय काय लागणार होतं साहित्य, म्हणजे मला cleanup करायचं होतं, केसांना मेहंदी लावायची होती आणि भरपूर आता सकाळी सकाळी एवढ्या लवकर तर हे तर उघडणार नव्हते, पार्लर उघडणार नव्हते, म्हणून माझ्याकडे वेळ होता, म्हणून मी पटकन मला जे सामान लागणार होतं, जसं हा bleach घेतलं, कलर करायचं मेहंदीचं आणि त्याच्यानंतर डोक्या cleanup साठी जे सामान लागणार होतं ते घेतलं. आणि विचार केला होता की पार्लरला जायच्या अगोदर ना मी म्हणजे मेहंदी वगैरे लावून घेईन, पण मग त्याच्यासाठी पहिला हेअर वॉश वगैरे करायचा होता, म्हणून म्हटली चला पहिलं हेअर वॉश वगैरे आपण करूया आणि त्याच्यानंतर पार्लरला जाऊया. तर मी ते मला वॅक्स करायचं होतं आणि वॅक्स मला स्वतःचं स्वतः जमत नाही, कारण माझे हेअर ग्रोथ फार आहेत आणि मी वॅक्सिन वगैरे सहसा तेवढी करत नाही, त्याच्यामुळे टॅन वगैरे पडलेलं आहेत माझे, म्हणजे हातांना वगैरे तुम्ही बघू शकता पूर्ण असं काळवंडलेली स्किन आहे. त्यामुळे मला असं वाटतं हे पार्लरमध्ये जाऊनच मी करते आणि सहसा सात आठ महिन्यानंतर करणं म्हणजे आपल्याला तेवढं मला जमतच नाही, म्हणून मी नाही केली. घरी आली, हेअर वॉश केला होता आणि सोबतच मी आयब्रो वगैरे सगळं करून आली. आणि थोडं आयब्रो वगैरे केलं ना तर चेहरा छान असा वेगळाच दिसून येतो. आणि माझे आयब्रो खूप चांगले आहेत, असे थिक आहेत, जाडसर आहेत, पॉईंटवाले आहेत ना, त्याच्यामुळे मला स्वतःचेच आयब्रो खूप आवडतात. त्यानंतर मग हेअर म्हणजे केस सुकेपर्यंत मग म्हटली चला स्वयंपाक करून घेऊया, म्हणून फक्त अंड्याचा भात बनवला, तिखटवाला नाही, एक नॉर्मलवाला, दोन अंडी टाकली, साधा एक भात केला. आणि आयांश पण खाईल, मी पण खाईल. तसाही दीपक गेला होता त्याचा मॅच खेळायला, त्याच्यामुळे तो येणारच नव्हता आणि त्याच्या सुट्ट्या आहेत, लग्नाच्या सुट्ट्या चालू आहेत, म्हणून तो बोलला की मी आज रविवार असल्यामुळे मी मला थोडंसं खेळायला वगैरे जायचं आहे, म्हणून तो गेला होता. आणि आयांशबरोबर खेळायला आली होती त्याची नेबर, तेव्हा तिला कळालं की मी व्हिडिओ करते, तेव्हा म्हणते हाय हॅलो काकी, व्हिडिओ बनवत आहेत का? तर असं तर आयांशला मी भरवून घेते आणि आयांशला झोपवल्याच्या नंतर मला इतर सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून सगळं किचनचं आवरून घेतलं, आयांशला झोपवलं आणि आता मी स्वतःला वेळ देते आहे. खूप काही गोष्टी करायच्या आहेत. हे सगळं मी लग्ना अगोदर किंवा लग्न आयांश जन्मायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी करत होती थोड्या थोड्या, पण नंतर सगळं राहूनच गेलं. तर आता म्हटली चला चला करूया, बाहेर ह्याचे खूप चार्जेस घेतात पार्लरमध्ये, तर म्हटली चला स्वतःच घरी करूया, म्हणून मी ते ऑक्सीचा bleach घेतलं, जे की त्याच्यामध्ये ज्या डब्बीत होतं ते सगळं मी पोर्शनमध्ये घेतलं आणि जी bleach ची पावडर होती ती मी अर्धी टाकली, कारण माझ्या स्किन सेन्सिटिव्ह आहे म्हणून मी थोडंसं पॅच लावून घेतलं. तर थोडंफार जळजळतं लावताना, कारण ते त्याच्यामध्ये केमिकल्स वगैरे असतात, तर ते थोडंसं लावताना जळजळतं, म्हणून मी कमीच लावते. आणि त्याच्यानंतर सगळ्या चेहऱ्याला लावून घेते. थोडेसे केस वगैरे आहे ती थोडीशी सांभाळून लावते, कारण मग ती केसं माझी पिंगळी होऊ शकतात म्हणून. तर ह्याने कसं एक लहर त्वचाचा असतो ना तो ग्लो येतो फेसवरती, जे डाग वगैरे असतात ते थोडेसे फेअर होतात. म्हणजे कुठच्याही कार्यक्रमाला गेलो ना तर cleanup किंवा बीच सॉरी फेशियल करायच्या अगोदर मी bleach करतेच नेहमी. त्यानंतर थोडंसं दहा मिनटं रेस्ट घेतला आणि त्यानंतर मग मी cleanup करायला स्टार्ट घेतलं. आणि आता हे आता याच्यामध्ये चेहऱ्यावरती मी थोडंसं ना आईस जो क्यूब होता तो चेहऱ्याला लावून घेते, कारण गरमी आहे आणि माझ्या फेसला ना उष्णता फार म्हणजे हे होतं, त्याच्यामुळे थोडंसं थंड फिरवून घेतला, थंड वाटेल म्हणून. त्यानंतर मी ते वॉलनटचं स्क्रब लावून घेते. आणि मला ना नेहमी हा अक्रोड स्क्रबच फेसला माझ्या सूट करतो, कारण मग त्याच्यामध्ये कसं एक हे असतं म्हणजे काय म्हणतो आपण एक त्याच्यातनी चेहऱ्याचा जो आपले डाग असतात तर ते कमी होतात, पिंपल्स कमी येतात. आणि अक्रोडमध्ये स्वतःचं एक ना त्याचं स्वतंत्र असं तेल असतं आणि चेहरा तेलकट असल्यामुळे ना तर आपला चेहरा क्लीन होण्यास फार मदत होते. आणि त्यासोबत मी बर्फ लावते तर अजून खूप सुंदर वाटतं. आणि अक्रोड स्क्रब केल्याने काय होतं, जे आपल्या चेहऱ्यावरती छिद्र वगैरे असतात, पिंपल्स असतात, ब्लॅक हेड्स असतात, तर त्यांचं कमी प्रमाण होऊन जातं. आणि अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे ना चेहरा हायड्रेट होण्यास फार मदत होतं त्याच्यामध्ये आणि एक्सफोलिएट होण्यास मदत होते. जे आपले मृत स्किन असते तर ती ती निघून जायला मदत होते आणि नवीन आपली स्किन तयार व्हायला होते, म्हणजे पूर्ण चमकदार किंवा तचेलदार असते ना ती त्याच्यामध्ये होते, यायला सुरुवात होते. त्यानंतर मग मी थोडंसं स्टीम घेतलं. स्टीमने जे माझे पोर्स असतात ते ओपन होतील, कारण ब्लॅक हेड्स आतमध्ये भरपूर आहेत. मी कुठल्याही प्रकारचं एवढी काळजी घेत नाही. रोज ऑफिसला वगैरे जात असताना मी फेस मा किंवा असं स्कार्फ वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे माझ्या नाकाच्या इथे खूप ब्लॅक हेड्स वगैरे साठून राहतात. त्याच्यामुळे मी आता स्ट स्टीम घेऊन ना ते हे जे स्पॅच्युला आहे त्याच्याने करते आणि खूप सारे निघतात, नाकाच्या इकडनं खूप सारे निघतात. त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. स सनमुळे स्किन टॅन होते, पॅच पडतात, माझी स्किन अनइवन आहे, कुठेतरी पॅची आहे किंवा पिंपल्स वगैरे आले तर ते मी हाताने वगैरे फोडले जातात, तर त्याचे डाग राहून जातात. ते तुम्ही बघू शकता एका साईडला डाग वगैरे आहेत. जेव्हा टीन एजला होती तेव्हापासूनचे डाग आहेत, पण टीन एजला खूपच होते. तर ते एक बोलतात ना एज वाईज त्यानुसार, पण आता तरी खूप कमी झाले आहेत, फक्त थोडे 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 डाग दिसत आहेत. आणि माझी स्किन अनइवन दिसते, कारण मी रोजची काळजी वगैरे घेत नाही, तर त्याच्यामुळे आता लग्न आहे म्हणून मी हे सगळं करते. आता बघू शकता तुम्ही किती ते जे काय ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स पूर्ण निघून जात आहेत कॉर्नरनी वगैरे दोन्ही साईडला. आणि मी जास्त थोडा स्क्रब घेतला, तर मी स्क्रबमध्ये पण मी हलक्या हाताने जेवढं मला जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला, तरी नाकाचे ते भरपूर सगळं निघालं आहे. आणि मी एकदम हळू याच्याने करते, कारण तो स्पॅच्युला पण आपल्याला लागू शकतो किंवा काय. तर जिथे जिथे मला असं दाटसर वाटते की इथे ब्लॅक हेड्स असू शकतात तिथेच मी त्याला करते. आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा इथे थोडंसं बर्फ लावला. मी कधी पण असं ना गरमीमध्ये ना बर्फच लावते, कारण चेहरा खूप असं हे होऊन जातो, उष्णता वगैरे असल्यामुळे ना असं वाटतं की जरा बर्फ वगैरे लावलं की चेहऱ्याला छान असं थंडावा निर्माण होतो. त्याच्यानंतर मी ते फेस पॅक लावून घेते. हे सगळं मी ह्याचं घेतलं आहे, एव्हरयूथचंच घेतलं आहे, ॲलो ॲलोवेरा फेस पॅक घेतला आहे, जो माझ्या चेहऱ्याला प्रचंड सूट होतो, खूप छान सूट होतो. त्याचं स्मेल, त्याचा फ्रेग्रन्स किंवा त्याचा जो काही रिझल्ट येतो माझ्या चेहऱ्यावरती एवढं सुंदर येतो ना की विचारू नका. ते ते डाग कमी होतात, त्याच्यामध्ये चेहरा चमकते, निरोगी राहते आणि स्किनला जी जळजळ असते रोजच्या वातावरणामध्ये, म्हणजे बाहेर वगैरे मी जाते तर चेहऱ्यावर ते सन टॅन झालेला असतो की चेहरा थोडीशी जळते ना तर ते कमी होतो, जळजळ जो असतो ना तो कमी होतो ॲलोवेराने. त्यामुळे मला जसं करून म्हणजे ज्या नैसर्गिक गोष्टी असतात ना त्यानेच फरक पडतो चेहऱ्यावरती. म्हणून मग मी आता थोडंसं दहा पंधरा मिनटं त्याला सुकू दिलं. आणि टॅ आणि पॅकने काय होतं की ज्या सुरकुत्या पडलेल्या आपल्याला पडतात ना एज वाईज, तर त्या कमी होतात जर वेळेवरती टॅन फेस पॅक वगैरे लावला तर. आणि छान पुसून वगैरे क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला मजेशीर गोष्ट सांगते की मी हे पहिल्यांदा लावते, जो मी गोल्डन गोल्डनचा पील मास्क जो आहे जो मी पहिल्यांदा लावते. मी एका व्हिडिओमध्ये बघितला आणि त्याचा रिझल्ट अप्रतिम होता, म्हणून मग मी म्हटली चला आपण पण लावूया. आणि एवढं भारी दिसत होता तो, जसा लावला आणि चेहऱ्यावरती मी असं पसरवलं तर त्याचा जो एक क बोलतात ना एक थंड जे होतं ना त्याचा एक प्रकार, तो फेसवरती एवढा सुंदर. मी म्हणेन एक वेळेस स्क्रब आणि किंवा ते काय आहे ना ते महिन्यातून किंवा तुमच्याकडनं चुकलं तरी चालेल, पण मला हे फार आवडलं. म्हणजे जो पील फेस मास्क होता तो एवढा आवडला एवढा आवडला, एकदम थंड फील झालं ते, त्याच्यातून एक वेगळंच गोल्डन ग्लो चेहऱ्यावरती आला. आणि त्यानंतर जे काही आपले चेहऱ्यावरती लिव लव असते, केसांची एक छोटीशी थर जमा झालेला असतो केसांचा लवचा, तर ते पण हळूहळू निघायला मदत होते नॅचरल वेने. तर ते पण झालं. थोडं मला कठीण वाटलं काढायला, कारण की थोडंसं आजूबाजूला केसांना वगैरे लागलं होतं, तर जेवढी शक्य होईल तेवढं मी काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर म्हटली चला आपण कुठे राहिलं वगैरे असेल तर मग तिथे पाणी वगैरे लावून धुवून काढूया. एका साईडला मी काढून घेते. केवढं भारी माझा चेहरा एवढा क्लीन वाटतो, एवढा क्लीन वाटतो की मी मला स्वतःलाच असं वाटलं की नाही आपण स्वतः वेळ दिला पाहिजे, कारण पार्लरला जाऊन आपल्याला एवढा खर्च परवडत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि ते फक्त पंधरा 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 रुपयामध्येच सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. आणि मला खरंच मी फील झालं की आता महिन्यातून तरी किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी हे हे रुटीन आपल्याला केलं पाहिजे. फक्त लग्नापुरतंच किंवा कुठेतरी फंक्शन आहे म्हणून नाही, आता हे स्वतःच्या रुटीनमध्ये सामावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि त्याच्यानंतर मला पटकन स्वयंपाक आवरून घ्यायचा होता. आणि अजून विचार केला होता की केसांना वगैरे मेहंदी लावायची होती, पण आयंश तोपर्यंत उठला आणि मला काही करू दिलं नाही. माझ्या नेबरला ती ताई आहे, तिचे मिस्टर आले होते बाहेर गावावरनं, तर तिने आयंशला केक दिलं होतं आणि तोच आयंश मला दाखवतो की मम्मा हे माझा केक आहे. तोपर्यंत मी ते बुर्जी भाकरी डाळ भात करून घ्यायचं होतं. दीपक येणार होता, त्याच्यानंतर मला मेहंदी काढायला जायचं होतं. म्हणजे दिवसभर मी पूर्ण बिझी होती, आराम वगैरे केला नाही. आणि नंतर ऑफिस आहे माझं, आता घर लग्न आहे त्याच्यामुळे मग सुट्टी वगैरे घेतली नाही, फक्त लग्नापुरतीच घेतली, म्हणून माझ्याकडे वेळ नाही, म्हणून मी आज सगळं करून घेतलं. आता उद्या सकाळी उठून मी पहिलं केसांना मेहंदी लावेन, त्याच्यानंतर इतर गोष्टी करेन. पण आज तर मला रात्री पहिलं हाताला हाताला मेहंदी लावून घ्यायची होती, म्हणून मग मी म्हटली चला आयंश तो तिथे खा, मी पटापट आवरते. आणि जी जेवण बनवताना जी वाफ येते ती थोडी थोडी चेहऱ्यावर येते, म्हणून मी अवॉइड करते, मागे जाण्याचा प्रयत्न करते. म्हणून पट म्हणून फक्त आज मी झटपट बुर्जी बनवली. साईडला मी कुकर कुकर लावली आहे डाळ भाताची, आणि कुकर ठेवून मी साईडला जाते, म्हणजे किचनवरती सगळं जे काही जेवणाचं होतं ना तेवढं मी ठेवून साईडला जाते, म्हणजे ते तेवढं चेहऱ्यावरती माझ्या वाफ वगैरे येणार नाही. तसंही मी हे केलं होतं दोन तास वगैरे चेहऱ्याला हे लावून होती, म्हणजे स्कार्फ वगैरे लावून होती, म्हणजे काही धूळ येणार नाही किंवा काय, कारण छोट्या मोठ्या गोष्टी खालती जाऊन आणायच्याच आणायला लागायच्या त्याच्यामुळे. तर कारण आणि गेली कशासाठी होती की दीपकला फेस पॅक हवा होता, म्हणून मग त्याच्यासाठी मला पुन्हा केमिस्टमध्ये जावं लागलं होतं. आणि आता इथे पटकन मी भाकरी करून घेते आणि तो आल्याच्यानंतर मग थोडंसं स्वयंपाक आवरून, म्हणजे खाणं पिणं वगैरे करून, मग किचन वगैरे क्लीन करून मगच मला मेहंदी काढायला जायचं होतं. तोपर्यंत तो येणारच होता. सो दिवसभर बिझी होती स्वतःला पॅम्पर करण्यासाठी आणि cleanup करणं किंवा पार्लरमध्ये जाऊन Waxing करणं, फेसवरती आयब्रो वगैरे करणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी बिझी होते. आणि त्याच्यानंतर मग मी गेली साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान मेहंदी काढण्यासाठी. माझ्या नेबरला ताई तिला मी बोलली होती, पण ती पण थकली होती, मी पण थकली होती, म्हणून मी काढली नाही. सो आजचा दिवस असा होता माझा. I hope तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की मला फॉलो करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.